नमस्कार मंडळी, जय शंकर. मी मंजुषा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल मी दवाखान्यात गेली होती आणि त्यावेळेस येताना मला ही छान हिरवीगार कोथिंबीर दिसली. म्हटलं चला घेऊया आपण, मस्त छानपैकी कोथिंबीरच्या वड्या करू. त्यामुळे मी घेतली. पण कोथिंबीर इतकी महागात पडली मला, कारण कोथिंबीर घेण्यासाठी जेव्हा मी गाडी थांबवली, गाडीची डिक्की उघडली आणि डिक्कीतून जेव्हा मी बॅग काढायला गेली त्यावेळेस माझ्या ज्या 300 रुपयाच्या हॉस्पिटलच्या ज्या महत्त्वाच्या होत्या त्या गोळ्या मी घेतल्या, त्या पडून गेल्या. आता मला ती कोथिंबीर 300 रुपयाला पडली, इतकं वाईट वाटत होतं ना मला. मग काय दुसऱ्या दिवशी गोळ्या तर आणल्या, पण ते 300 रुपयाच्या होत्या, त्याच्यामुळे इतकं वाईट वाटत होतं की कोथिंबीर आपल्याला ती 300ला पडली, म्हणजे इतकं भयानक ना. मग म्हटलं ठीक आहे चला, आता काय जे झालं त्याच्यावर तर आपण रडत बसू शकत नाही. मग काय मस्त छानपैकी 300 रुपयाच्या कोथिंबीरच्या वड्या करायला सुरुवात केली. मग छानपैकी तिला निवडून घेतली. निवडताना पण इतका त्रास झाला ना मला, ती म्हणजे इतकी माती होती त्याच्यात आणि चिखल होता ना, त्यामुळे मग मला त्याचा खूप त्रास झाला. म्हटलं ठीक आहे, आता जिभेचे चोचले आपल्याला पुरवायचेच आहे, तर आपल्याला एवढी तकलीफ तर घ्यावीच लागणार. मग काय छानपैकी मस्त सगळी कोथिंबीर निवडून घेतली. थोडी काढून ठेवली होती मी, कारण मला भाजीला वगैरे कामात येईल त्यासाठी. मग मी तेवढी ती निवडली. त्यानंतर ती मस्त छान बारीक कापून घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्याने, मस्त नितरत ठेवली. मग काय मुगाची डाळ घेतली. मुगाची डाळ मी 2 तास अगोदर भिजवलेली होती. आता आज आपल्याला मुगाची डाळ घालूनच कोथिंबीरच्या वड्या बनवायच्या, त्यामुळे मी 2 तास अगोदर मुगाची डाळ भिजवून घेतली. मग ती स्वच्छ धुवून घेतली वाटण्यासाठी. मग काय मस्त छानपैकी त्याच्यात लसूण टाकलं मस्त अर्धवट सोललेला, जिरं टाकलं, ते छानपैकी ना ज्या पाणी नाही टाकायचं आणि मुगाच्या डाळीचं वाटताना ती मस्त छानपैकी बारीक वाटून घेतली. थोडी हिरवी मिरची पण टाकली त्याच्यामध्ये, थोडी हळद टाकली. त्यानंतर आपल्याकडं तीळ असतील तीळ टाकू शकता, ओवा असेल ओवा टाकू शकता. आता माझ्याकडं जे जे मटेरियल अवेलेबल होतं मी ते टाकलं. मस्त चवीपुरतं मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि जी काही धुतलेली कोथिंबीर आपण नितरत ठेवलेली होती ती कोथिंबीर मी त्यामध्ये टाकली. आता कसं आहे की मुगाची डाळ जर पुरली आपल्याला तर पूर्ण या आपल्याला मुगाच्या डाळीतच ह्या वडा करायच्या असता, पण माझ्याकडे कोथिंबीर जास्त होती त्यामुळे मला नंतर त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकावं लागलं. मग मी थोडं बेसन पीठ पण एक अर्धी वाटी बेसन पीठ मी त्यामध्ये टाकलं होतं. थोडी आमचूर पावडर पण टाकली होती छान मस्त आंबट लागण्यासाठी. मग काय मस्त सगळा गोळा भिजून घेतला, पाणी न घालता सगळा गोळा भिजून घ्यायचा आहे मस्त छानपैकी, असा गोळा तयार होतो. त्यानंतर मस्त तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही मुटकुळ्याच्या आकाराचे किंवा थापून, मी तुम्हाला 2 प्रकार दाखवणार आहे. एक प्रकार हा की याचे असे मुटकुळ्यासारखे आपण छान वाफेला ठेवले आणि दुसरा प्रकार आपण जे कढईमध्ये जसे ढोकळे करतो त्याप्रमाणे पण आपण ठेवू शकतो मस्त छानपैकी. दोन्ही प्रकारे छान शिजतात, छान होतात वड्या. आता छानपैकी मी वाफायला ठेवल्या त्या वड्या. एक 10 ते 15 मिनटं आपण त्या वाफायला ठेवू शकतो.
त्यानंतर मग एका जे आपण सर्वात अगोदर जे ठेवलेले होते मुटक्याच्या आकाराच्या, तर त्या वड्या झालेल्या होत्या. त्या मस्त चाकूच्या साह्याने असं टोचून बघायचं की जर चाकूला नाही लागलं तर समजायचं की वड्या झालेल्या आहे. मग काय मस्त छानपैकी आपल्या वड्या इथे झालेल्या होत्या. मग त्या वड्या मी थंड करण्यासाठी खाली काढून घेतल्या. छान फुगल्या पण होत्या. काय दोन्ही वड्या झालेल्या होत्या. मग दोन्ही वड्यांच्या ज्या दोन्ही प्रकारच्या ज्या वड्या होत्या त्या मस्त छानपैकी गोल गोल आकाराच्या कापून घेतल्या, काही चौकोनी आकाराच्या कापून घेतल्या. तेल गरम करायला अगोदर ठेवलेलंच होतं मी. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता किंवा नुसतं म्हणजे तेल वगैरे टाकून त्यात मोहरी टाकायची आणि मग नुसतं फ्राय पण करून घेऊ शकता किंवा कोणी कोणी असं कच्च्या पण खातं, तर तुम्हाला जसं आवडेल तसं. मी तर डीप फ्राय करून घेतल्या, कारण आमच्या घरी एकदम मस्त छान असं कडक कडक आवडतं, त्यामुळे मस्त छानपैकी सगळ्या वड्या डीप फ्राय केल्या. त्यानंतर डीप फ्राय केल्यानंतर इतक्या छान लागत होत्या ना त्या, मला इतक्या आवडल्या ना त्या. म्हटलं ठीक आहे चला, आपल्या ज्या 300 रुपयाच्या ज्या वड्या आहेत त्याचं काहीतरी चीज झालं. मजाक करत होते मी. जाऊ द्या म्हटलं, आता काय गेल्या आपल्या गोळ्या, त्याला तर आपण परत आणू नाही शकत. नवीन तर घेऊन आले मी, पण मग काय एका गोष्टीवर आपण जास्त वेळ दुःख करत बसू नाही शकत ना. त्यामुळे म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, आता आपल्या छानपैकी वड्यांचा आनंद घेऊया. केल्या इतक्या छान प्रकारे, तर वड्या इतक्या छान झालेल्या होत्या ना. तर नक्कीच तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, छान छान मस्त कमेंट करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सपोर्ट करा, कारण मी यूट्यूबवरती नवीन आहे. सबस्क्राईब करायला, लाईक करायला काही पैसे लागत नाही, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.